नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं स्वप्नील भंडारे मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये तब्बल 31 वर्षानंतर अग्निशमन विभागामध्ये पदभरती होणार आहे. 1994 नंतर प्रथमच 246 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये स्टेशन ऑफिसर, सब ऑफिसर, चालक, यंत्रचालक आणि फायरमन या पदाची भरती केली जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 10वी पास झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. यासाठी वयोमर्यादा आहे 30 वर्षे वयापर्यंत असलेले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड परीक्षेच्या दोन टप्प्यामध्ये केली जाणार आहे. त्यामध्ये पहिले टप्पा आहे लेखी परीक्षा 100 गुणांची, त्यानंतर फिजिकल तुमचं 100 गुणांचं घेतलं जाणार आहे. एकत्रित 200 गुणांवरती आधारित तुमची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यार्थी मित्राला ही माहिती पाठवायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.